तुम्ही समोर पहा, हे चित्र महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे की हे गणेश चतुर्थीचं एकमेव ग्राउंड असेल जिथं हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत आणि सगळे मिळून गणपती साजरा करतात. किंबहुना मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल की आम्हाला असे कार्यकर्ते मिळाले की जे गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सातत्याने झटत राहतात.
सुजय दादा तुम आगे बढ़ो, सुजय दादा तुम आगे बढ़ो.
वतीने आयोजित असलेल्या या गणेश चतुर्थीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आमच्या माता भगिनी आणि या मंडळाच्या माध्यमातून सातत्याने काम करणारे माझे मित्र माननीय जगूभाऊ, माननीय दत्तू, माननीय पोपटराव, आलेले सर्व या परिसरातील ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि युवक मित्रांनो, दरवर्षी मला नेहमी या गोष्टीची जाणीव होते की आम्ही अनेक वर्षे किंबहुना मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल की आम्हाला असे कार्यकर्ते मिळाले की जे गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सातत्याने झटत राहतात आणि असे नागरिक मिळाले. इथं बसलेल्या प्रत्येकजण, मला वाटतं मला कितव्यांदा पाहतायत मला माहिती नाही, काही लोकांना इथं 30 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण या पूर्ण परिसरामध्ये सगळे रस्ते कॉन्क्रीट करू शकलो, सगळ्या गटारी पूर्ण झाल्या, डीपीचा प्रश्न होता, डीपीचं काम सुरू झालं, एकही प्रश्न सार्वजनिक आपण मागं ठेवलं नाही. एवढं प्रेम तुम्ही आम्हाला देता आणि त्याच्या प्रेमाचं स्वरूप आहे की आपण हे काम करू शकलो. अनेक वर्षामध्ये सातत्याने हे म्हणत होते की रस्त्याच्या या बाजूला काही विकास दिसत नाही, आता रस्त्याच्या याच बाजूला सगळा विकास आहे. तुम्ही आता वृंदावन बंधारा पाहिला, आता तिथं पाणी भरून राहिलो आपण, तिथं तुम्हाला फिरायला सोय होईल. आणि तुमच्या 500 मीटर अंतरावर इथून 40 कोटी रुपयाचा साईबाबांचा लेझर शोचा थीम पार्क आपण सुरू करतोय. 10 दिवसामध्ये त्याचं काम आणि भूमिपूजन आपण घेणार आहोत. हा लेझर शो सुरू झाल्यावर, थीम पार्क झाल्यावर इथं समोर जेवढ्या लोकांना घरं नव्हते त्या लोकांना घरकुलसाठी जागा दिली. आणि मी तुम्हाला शब्द देतो, इथं कोणी बसून असलेला व्यक्ती सांगावं की जे मी याच्या अगोदर गणेश चतुर्थीमध्ये बोललो आणि ते पूर्ण झालं नाही. तुम्ही रस्ते मागितले, आपण रस्ते दिले. तुम्ही गटारीचा प्रश्न मांडला, गटारीचा प्रश्न आपण पूर्ण केला.
एकमेव असं शहर असेल जिथं एका विधानसभेच्या आमदाराला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना या शिर्डीमधून 89% मतदान पडलं. 89 म्हणजे लोक काहीच पाहायला तयार नव्हते. साहेबांचं चिन्ह कुठे आहे? दाबा दाबा. हे तुम्ही केल्यामुळं आज आपण एवढी मोठी लोकसंख्या आहे तरी 24 तास स्वच्छ पाणी देतो. एक गल्लीमध्ये तुम्ही कचरा दाखवा मला की तुम्हाला कुठं कचरा सापडला तर. तुम्ही शेजारी कोपरगावला जा आणि महाराष्ट्रामधल्या तुमच्या कुठल्याही नातेवाईकांना विचारा की कचऱ्याची गाडी येते का, पण आपली कचऱ्याची गाडी कधीच चुकत नाही. आता प्रश्न फक्त रोजगाराचा होता. आपण MIDC सुरू केली. ज्यांना विश्वास बसत नसेल तुम्ही MIDC मध्ये जाऊन पहा. इथून साधारण 3 किलोमीटर 4 किलोमीटर मधून मधल्या रस्त्याने 3 किलोमीटरच्या अंतरावर 500 एकरावर MIDC आहे. 1.5 वर्षामध्ये ते एक वर्ष कमीत कमी 1.5 वर्ष जास्तीत जास्त. माझा प्रयत्न आहे की शिर्डीमधल्या प्रत्येक घरातून जिथं नोकरी नाही आहे त्या प्रत्येक घरातून एक सुशिक्षित माणूस नोकरीवर लावून द्यायची जबाबदारी सुजय विखे पाटलाची आहे आणि मी तो तुम्हाला करून दाखवणार. आतापर्यंत दिलेला प्रत्येक विषय आपण पूर्ण केला, ताकदीने केला आणि त्यामागे एकमेव कारण की तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक, प्रत्येक जाती धर्माचे लोक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. या टाकलेल्या प्रत्येक मताचा भार पूर्ण करत असताना आपण भविष्यामध्ये देखील, आणि माझी परत सगळ्यांना विनंती आहे की आज या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने इथं तुम्ही समोर पहा, हे चित्र महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे की हे गणेश चतुर्थीचं एकमेव ग्राउंड असेल जिथं हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत आणि सगळे मिळून गणपती साजरा करतात. आणि हे चित्र आपल्याला कायम ठेवायचं आहे. 30 वर्ष 40 वर्ष विखे पाटील परिवाराने या परिसरामध्ये ना जातीच्या नावावर आणि ना धर्माच्या नावावर आपण कधी भेदभाव केला. प्रत्येक माणसाला आपलं कुटुंबाचा सदस्य म्हणून वागवलं. ज्या दिवशी जाती धर्म पुढे येतात त्या दिवशी विकास मागे राहतो. मी 5 वर्ष काम केलं, खासदार म्हणून काम केलं, पण या जाती धर्माच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझा पराभव झाला. आणि मग जेव्हा तुम्ही हे सगळं कराल तेव्हा तुमचा विकास कधी होऊ शकत नाही. मला अनेक लोक म्हणतात काय झालंय काय राहिलंय, अनेक लोक येतील बोलतील, पण मला एक तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आणि माझा सोपा प्रश्न असतो की आमच्या परिवाराकडून तुम्हाला नुकसान काय? कोणाला आपण खंडणी मागितली, कोणाला त्रास झाला, कोणा कोणी धमकी देत आहे, कोणी गुंड येत आहे, तुम्हाला कोण त्रास देतोय. जोपर्यंत विखे पाटील परिवार आहे तोपर्यंतच हे शिर्डी सुरक्षित आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो.
पुस्तक कुणीही हे करू शकत नाही, कारण की आमचा स्वार्थ पैशामध्ये नाही. पण आता आम्ही हे सगळं तर होतच आहे, पण पुढच्या एक वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून शिर्डीमध्ये स्वतः आम्ही, मी डॉक्टर आहे, आता मी जरा मोकळा झालोय, खासदार नाही राहिलो, तर आता मोकळा असल्यामुळे मी माझं स्वतःचं 100 बेड हॉस्पिटल शिर्डीमध्ये सुरू करतोय आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या भागातले सगळे गरीब लोक यांना मोफत उपचार देण्याची जबाबदारी देखील सुजय विखे पाटलाचीच राहणार. तर त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, आनंदात राहा, मन मोकळेपणे जगा. हे छोट्या छोट्या गोष्टी, काय चाललंय काय नाही, हे काय झालं ते काय झालं, टीव्हीवर काय दाखवतं, मोबाईलवर काय ठेवलं आणि यांनी काय बोलला आणि हा काय बोलला, सोडून द्या. हे 4-5 येडे लोक सगळीकडे असतात, त्याला काही करू शकत नाही. पण आपण आपली एकाग्रता, आपण आपली मानसिकता आणि प्रत्येक साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये प्रत्येक व्यक्तीने सर्व धर्म समभाव ही साईबाबांची शिकवण आपण विसरता कामा नये. महाराष्ट्रामध्ये काही उद्या, पण शिर्डीमधून महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की शिर्डी अशी आहे जिथे कुठंच कोणी वेगळं नाही, आम्ही सगळे एक आहोत. आणि हा एकोपा या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कायम ठेवला. म्हणून जगन्नाथ, दत्तू, पोपट, रामा पण आहे, सोसायटीचा संचालक झाला तो. आणि खरं तर आपल्यामध्ये दोन्ही किशोर नाही आहेत, किशोर गागरे नाही, किशोर मस्के नाही, किशोर तर एकदम पळायचा कार्यक्रमामध्ये. असे अनेक लोक आपल्यामधून कोरोनामधून निघून गेले, कोणाला विश्वास बसला नाही. त्यामुळे जीवन हे फार छोटं असतं, कोण कधी जाईल, परत काय एखादी संकट आलं, कोण कधी निघून जाईल. त्यामुळे प्रेमाने जगा आणि प्रेमाने जगवा. बाकी विकास आणि नोकऱ्या हे माझ्यावर सोडा, सुजय विखे करण्यास समर्थ आहे. तर आपण सगळेजण इथं आलात, मला विश्वास आहे की ज्या विश्वासाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आपण विश्वास ठेवून पुढे गेलात, आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही हे करू शकलो, तोच विश्वास परत एकदा आपण साहेबांवर ठेवाल एवढंच आपल्याला विनंती करतो. आपल्या सगळ्यांना या गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये असंच आपण प्रेम आणि समभावाने राहावं एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतर आम्ही आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आमच्या या प्रभागामधून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना अधिक मतांनी आणि अधिक लीडने आपण मत देणार आहोत का? सर्वांनी हात वर करून सांगायचंय, आपल्या या प्रभागातून जास्तीत जास्त लीड माननीय नामदार साहेबांना भेटेल का? धन्यवाद. मी यानंतर विनंती करतो श्रीराम तरुण मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.